आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे शहरातील भगवान बालाजी रथोत्सवाला उत्साहात सुरुवात. धुळे शहरातील एकशे पंचेचाळीस वर्षाची परंपरा लाभलेल्या भगवान बालाजी रथोत्सवाला आजपासून सुरुवात झाली. दसऱ्यानंतरच्या दुसऱ्याच दिवशी एकादशीला हा सोहळा पारंपरिक पद्धतीनं आयोजित केला जातो. रथोत्सवाच्या प्रारंभी भगवान बालाजींची विशेष पूजा, अभिषेक आणि महाआरती झाली. सकाळी लवकर भगवान यांचा रथ शहरातून मार्गस्थ झाला. भाविकांच्या जयघोषात रथाची मिरवणूक सुरू झाली. संपूर्ण शहरातून हा रथ चोवीस तासाहून अधिक काळ फिरतो. मार्गात विविध मानाच्या आरत्या घेतल्या जातात. ढोलताशांच्या गजरात आणि भक्तिगीतांच्या सुरावटीत रथोत्सवाचा माहोल अधिकच मंगलमय झाला. यंदा रथावर फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. विशेष आकर्षण म्हणून लालबागच्या राजाची प्रतिकृती साकारण्यात आली. धुळे शहरातील या रथोत्सवाला राज्यभरातून आणि इतर राज्यातूनही हजारो भाविक धुळे इथं दाखल झाले. दर्शनासाठी दिवसभर आणि रात्रभर मोठी गर्दी उसळली आहे. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. वाहतुकीसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पारंपरिक दिंड्या, टाळ मृदंगांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि भाविकांची श्रद्धा यामुळे संपूर्ण धुळे शहरात भक्तिमय आणि उत्साहाचं वातावरण पसरलंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
मयुरेश रमणलाल बाबूलाल अग्रवाल. गेल्या एकशे सेहेचाळीस वर्षापासून आम- वंश परंपरा आमच्या वडिलापालखीत आरतीचा मान धुळेकरांना दिलेला आहे. ते असंच पुढे पण चालू राहणार. त्या सांगतात. धन्यवाद. जय बालाजी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.